अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. आताची सर्वात महत्त्वाची अपडेट समोर येते. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी एन्काउंटर केल्याचा दावा संशयास्पद असल्याचं म्हटलं गेलंय. बदलापूरमधील आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी कोर्टाचं निरीक्षण तर न्यायालयीन चौकशी समितीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टानं निरीक्षण नोंदवलंय. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी एन्काउंटर केल्याचा दावा संशयास्पद असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. तर बदलापूर प्रकरणी बदलापूरमधील आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी कोर्टानं हे निरीक्षण नोंदवलंय. तर न्यायालयीन चौकशी समितीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी. या संदर्भातला अधिकचा तपशील. दरम्यान अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय. अक्षय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, या आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. जो अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणाचा जो अहवाल आहे तो अहवाल या न्यायालयाने सादर केलेला आहे. आणि ज्या प्रकारे अक्षय शिंदे याचा पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला होता, यावेळी देखील सांगण्यात आलं होतं की आम्ही स्वसंरक्षणासाठी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर केला आहे. मात्र आता जर आपण बघितलं तर न्यायालयाने जी चौकशी समिती नेमली होती, या समितीने संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास केल्यानंतर हा संपूर्ण अहवाल जो आहे तो न्यायालयामध्ये सादर केला.
जी
आणि कोर्टाने देखील जे 5 पोलीस होते, ज्या पोलिसांकडून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आलेला होता आणि हे 5 पोलीसच या संपूर्ण प्रकरणाला जबाबदार असल्याचं देखील न्यायालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि या 5ही पोलिसांवर आता गुन्हा दाखल करून जी पुढील कारवाई आहे ती देखील करण्याचे आदेश हायकोर्टाकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात या संपूर्ण प्रकरणावर नेमका नवीन काय खुलासा होतो किंवा पोलिसांवर कुठल्या प्रकारची कारवाई केली जाते हे बघावं लागणार आहे.
जी जी अक्षय, या प्रकरणी या संदर्भात अधिकचा तपशील येतोय का? कोर्टानं आणखी काय म्हटलेलं आहे का? कारण पहिल्यापासूनच जेव्हा पहिली सुनावणी होती या संदर्भातली तेव्हापासूनच कोर्टानं पोलिसांना जबाबदार धरलेलं आहे आणि या आता पोलिसांना हे प्रकरण कसं काय होऊ शकतं आणि दुसरं म्हणजे या प्रकरणी आणखीन वळणं येऊ शकतात का?
नक्कीच प्रश्न, आपण जर बघितलं तर ज्या प्रकारे ही संपूर्ण सुनावणी कोर्टामध्ये सुरू होती, यावेळी देखील न्यायालयाने पोलिसांची जी जबाब नोंदवला त्या जबाबावर देखील ताशेरे ओढले होते. कोर्टाचं देखील म्हणणं होतं की आरोपीच्या हातात ही जी बंदूक होती ती बंदूक कशा प्रकारे आली, कारण पोलिसांकडे ज्या रिव्हॉल्वर असतात, जी सुरक्षा रिव्हॉल्वर असते, ही संपूर्णपणे लॉक असते.
जी
त्यामुळे अक्षय शिंदे कडे ही रिव्हॉल्वर कशी आली आणि त्यांनी गोळी झाडण्याचा प्रयत्न कसा केला, कारण त्या पोलीस व्हॅनचा जर आपण बघितलं तर पोलीस व्हॅनमध्ये जवळपास 5 पोलीस हजर होते आणि इतकं सगळं असताना देखील अक्षय शिंदेने ती रिव्हॉल्वर कशी काही हिसकावून घेतली अशा प्रकारचे देखील ताशेरे त्यावेळी न्यायालयाने ओढलेले होते. मात्र आता जर आपण बघितलं तर संपूर्ण अहवाल जो आहे, चौकशी अहवाल जो आहे हा पुढे आलेला आहे आणि कोर्टाने देखील आता या संपूर्ण 5 पोलिसांना जे जबाबदार धरलं आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. तर गुन्हा दाखल करून कारवाई करा असे आदेश सुद्धा हायकोर्टानं दिले आहेत. गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेले आहेत. मुंबई हायकोर्टात चौकशीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ते 5 पोलीस त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. बंदुकीवर अक्षय शिंदेचे फिंगरप्रिंट नसल्याचंही नमूद करण्यात आलेलं आहे. बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट्स नाहीत असं फॉरेन्सिक अहवाल आहे. तर त्याबरोबरच आता गुन्हा दाखल करून कारवाई करा असं हायकोर्टानं म्हटलंय. हायकोर्टानं आता आदेश दिलेले आहेत. तर अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणी जो मुख्य आरोपी होता अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला आणि त्यानंतर हे प्रकरण हायकोर्टात गेलं. हायकोर्टात पहिल्याच सुनावणीपासूनच कोर्टानं पोलिसांच्या या कारवाईवर संशय व्यक्त केला होता, पोलिसांना जबाबदार धरलं होतं आणि त्यानंतर आता कोर्टाचं मुख्य असं निरीक्षण ते म्हणजे एन्काउंटर प्रकरणात पोलिसांचा दावा संशयास्पद असल्याचं कोर्टानं म्हटलंय. स्वसंरक्षणासाठी एन्काउंटरचा दावा संशयास्पद असल्याचं म्हटलं गेलंय. तर बदलापूर प्रकरणी अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी ही मोठी अपडेट. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. तर गुन्हा दाखल करून कारवाई करा असे आदेश सुद्धा हायकोर्टानं दिलेले आहेत. तर अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं म्हटलं गेलंय. चौकशीचा अहवाल न्यायालयात सादर करा, बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट्स नाहीत असं फॉरेन्सिक अहवालाचं म्हटलंय. फॉरेन्सिक अहवालात हे नमूद करण्यात आलेलं आहे आणि या अहवालावर कोर्टात सुनावणी पार पडली आहे आणि या सुनावणीत पोलिसांना जबाबदार धरण्यात आलेला आहे. एन्काउंटर प्रकरणी महत्त्वाची अपडेट समोर येते. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे.
तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेताई जोडल्या गेलेल्या आहेत. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी. अंधारेताई, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
येतोय येतोय येतोय.
जी, आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला आहे. प्रकरण हायकोर्टात गेलं आणि आज या कोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. 5 पोलिसांना जबाबदार धरण्यात आलंय. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला तेव्हाही मी स्वतंत्रपणे पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातले अनेक प्रश्न उपस्थित केले होते. त्याही वेळेला माझी भूमिका होती की अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक आहे आणि ही सरळ सरळ पोलिसांना हाताशी धरून केलेली हत्या आहे.
जी जी
कारण ज्या पद्धतीने अक्षय शिंदेला तळोजाच्या कारागृहातनं बाहेर काढलं होतं, त्याच्या प्रवासाचा मार्ग असेल किंवा एन्काउंटर करणारा पोलीस अधिकारी त्याची वादग्रस्त कारकीर्द असेल, यातले अनेक तपशील मी पत्रकार परिषदेत मांडले होते आणि ती गोष्ट आज पुन्हा लोकांच्या समोर येते. मी माननीय न्यायालयाचे आणि चौकशी समितीचे आभार मानते की हे सत्य ते बाहेर काढताहेत. अर्थात अक्षय शिंदे हा कोणी साधू संत, समाजसुधारक, क्रांतिकारी नेता नव्हता.
जी
त्याची गच्छंती होणारच होती आणि त्याला फाशीचीच शिक्षा व्हायला हवी होती.
जी
मात्र ही शिक्षा करण्यासाठी आपल्याकडे न्यायालय आणि कायदा आहे. ती कायद्याची प्रक्रिया कुणी ओव्हरटेक करू नये असं माझ्यासारख्या कायद्याच्या विद्यार्थिनीला वाटतं. मी पुनश्च एकदा न्यायालयीन समितीचे आभार मानते.
जी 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 धन्यवाद सुषमाताई तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. तर शिंदेंचा एन्काउंटर आणि पोलीस जबाबदार असल्याचं आता कोर्टाचं म्हणणं आहे, निदर्शन नोंदवलं गेलेलं आहे कोर्टाकडून. त्यामुळे आता हे प्रकरण, या प्रकरणाला वेगळं वळण लागताना पाहायला मिळतं. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. त्याचबरोबर अक्षय शिंदे याच्या एन्काउंटर नंतर विरोधकांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरला होता. स्वसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा पोलिसांनी दावा केला होता, तो संशयास्पद असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. तर बंदुकीवर अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे नाहीत असं सुद्धा यावेळी कोर्टानं निरीक्षण नोंदवलेलं आहे. पण पाहतोय अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बदलापूरमधलं अत्याचार प्रकरण, त्यानंतर या अत्याचारानंतर खरं तर बदलापूर रेल्वे स्टेशनवर संतप्त नागरिकांनी इथे रेल्वे रोको केला होता, स्टेशनवर उतरून आंदोलन केलं होतं, मोर्चे काढण्यात आले होते आणि त्यानंतर अक्षय शिंदेला अटक सुद्धा करण्यात आली होती. अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला. हे प्रकरण हायकोर्टात गेलं आणि हायकोर्टानं पहिल्या सुनावणीपासूनच पोलिसांच्या या कारवाईवर संशय व्यक्त केला होता, ताशेरे ओढले होते. आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाचं म्हणणे आहे. त्यामुळे आता हे 5 पोलीस चांगलेच गोत्यात आल्याचं पाहायला मिळत आहे.
तर बंदुकीवर अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे नाहीत असंही चौकशी अहवालात म्हटलं गेलंय. तर या संदर्भात बोलण्यासाठी ॲडव्होकेट असीम सरोदे सर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. सरोदेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो.
जी. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, त्यानंतर या कारवाईवर संशय व्यक्त करण्यात येत होता. कोर्टानं सुद्धा, हायकोर्टानं सुद्धा पहिल्यापासूनच या कारवाईवर ताशेरे ओढले होते पोलिसांवर आणि आज बदलापूरमधील या प्रकरणावरून निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. 5 पोलिसांना जबाबदार धरण्यात आलंय. या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
5 पोलिसांना जबाबदार धरलेला एन्काउंटरसाठी ही चांगलीच गोष्ट आहे.
जी
एन्काउंटर हे पूर्णपणे बेकायदेशीर आणि मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणारी गोष्ट आहे.
जी
पोलिसांना कोणी दबावाखाली घेऊन अशा प्रकारचं कृत्य करायला लावलं याची सुद्धा चौकशी झाल्याशिवाय हा तपास पूर्ण झालेला आहे असं म्हणता येणार नाही.
जी
पोलिसांना दोषी धरणं, त्यांना सस्पेंड करणं, त्यांच्यावर कारवाई करणं ही अत्यंत सोपी गोष्ट आहे.
जी
परंतु त्यावेळेस बदला पुरा हुआ असे पोस्टर कोणाचे लागले होते, त्याच्यावर कोणाचे फोटो होते, ते Devendra Fadnavis आंचे होते, ते Eknath शिंदेचे होते.
जी
आणि मग एन्काउंटरचं अशा प्रकारे समर्थन करणारे दोषी आहेत का याची तपासणी झाली पाहिजे.
जी
आदर्श शिक्षण संस्था जिथे हा प्रकार झाला ती भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याचशा लोकांची ट्रस्टी असलेली संस्था आहे. त्यांना वाचवण्यासाठी या माणसाला मारण्यात आलं अशा पद्धतीने सुद्धा अनेक आर्टिकल आले, बातम्या आल्या, लोकांचं बोलणं सुद्धा आपण तशा प्रकारचं ऐकलेलं आहे.
जी.
त्यामुळे त्या संदर्भात सुद्धा तपास झाला पाहिजे. पोलिसांना बळी देणं आणि पोलिसांना दोषी धरणं हे अत्यंत सोपं आहे. अर्थात पोलिसांची खूप मोठी चूक आहे की त्यांनी राजकीय कारणासाठी स्वतःचा वापर करू दिला, परंतु मग राजकारणासाठी त्यांचा वापर कोणी केला आणि कोणी हे एन्काउंटर घडवून आणलं त्याचा तपास झाला पाहिजे असं मला वाटतं.
दरम्यान गुन्हा दाखल करून कारवाई करा असे हायकोर्टाचे आदेश आहे. पुढील कारवाई कशा प्रकारे असेल सरोदेजी?
पुढील कारवाई हीच असू शकते की या पोलिसांच्या नोकऱ्या जाऊ शकतात, त्यांना सस्पेंड केलं जाऊ शकते किंवा त्यांना काही वर्षासाठी नोकरीतून बाद केलं जाऊ शकते किंवा त्यांचे सगळे जे आफ्टर रिटायरमेंट बेनिफिट असतात ते रद्द केले जाऊ शकतात.
जी
म्हणजे जसं पेन्शन वगैरे त्यांना मिळणार नाही अशा पद्धतीचा सुद्धा निर्णय घेतला जाऊ शकतो.
जी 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 जी. धन्यवाद सरोदेजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसंदर्भात. आपण पाहतोय सर्वात महत्त्वाची बातमी, संजय शिंदे, निलेश मोरे असं या पोलिसांचं नाव आहे ज्यांचं सध्या नाव समोर येत आहे. या प्रकरणी 5 पोलीस जबाबदार धरलेले आहेत कोर्टानं. आता हे प्रकरण किती लांबपर्यंत जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण इतक्या दिवसांनंतर कोर्टानं दिलेलं हे निदर्शन, त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि विरोधक सुद्धा हा मुद्दा उचलून धरण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी समाजसेविका अंजली दमानियाजी या जोडल्या गेलेल्या आहेत. दमानियाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, अगदी व्यवस्थित येतोय.
ही सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला आणि त्यानंतर आता कित्येक दिवसाने 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
नाही, आज जर हे अहवाल आता हा कोर्टात सादर झालाय, याच्यातले आता बाकीचे डिटेल्स अजून आपल्याकडे नाही आहेत, पण ह्याच्या या अहवालामधनं सरळ सरळ कळतंय की दिरंगाई नाही आहे ही, किंवा पोलिसांनी जाणून बुजून केलेली ही हत्या आहे.
जी जी
हे एन्काउंटर तो काही पळत होता म्हणून केलं गेलेलं नाहीये. हे भरून टाकून त्यांना कुठेतरी सगळं लपवायचं असेल, कारण याच्या मागे कोण आहेत हे देखील लपवायचं असेल म्हणून एक ते असंच त्याच्यावरनं आता दिसतंय. तर मला एक्झॅक्टली हेच वाटतंय की सारखं सारखं हे जे राजकीय दबावामुळे अनेक गोष्टी ज्या घडतायत आणि पोलिसांवर जे पॉलिटिकल प्रेशर असतं त्याच्याचमुळे आपण ही घटना बघा किंवा बीडची घटना बघा, इथे दोन्हीकडे जे मोठ्या प्रमाणावर पॉलिटिकल इंटरफिअरन्स जो होतोय त्याच्याचमुळे हे पोलीस यंत्रणा अशी वागताना आपल्याला दिसते आणि हेच मुळात बंद झालं पाहिजे असंच आपल्या सगळ्यांना वाटतं.
जी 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 धन्यवाद दमानियाजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. तर अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं म्हटलं गेलं. आत्मसंरक्षणासाठी गोळ्या चालवल्या हा पोलिसांचा युक्तिवाद संशयास्पद असल्याचं समोर आलेलं आहे. बदलापूर बलात्कारातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला आणि त्यानंतर या प्रकरणाला वेगळं वळण लागलेलं पाहायला मिळालेलं आहे. विरोधकांनी सुद्धा या कारवाईवर संशय व्यक्त केला होता आणि त्यानंतर हे जे प्रकरण होतं ते हायकोर्टात गेलं आणि त्यानंतर हे निरीक्षण, हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं गेलेलं आहे. या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, बंदुकीवर अक्षयच्या बोटांचे ठसे नाहीत असं अहवालात म्हटलं गेलेलं आहे आणि या अहवालानुसार कोर्टानं हे निरीक्षण नोंदवलंय. आत्मसंरक्षणासाठी गोळ्या चालवल्या हा पोलिसांचा युक्तिवाद संशयास्पद असल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. गुन्हा दाखल करून कारवाई करा असे आदेश सुद्धा हायकोर्टानं दिलेले आहे. त्यामुळे आता यावर कारवाई कधी होणार, किती वेळ लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला पोलीसच जबाबदार असल्याचं म्हटलं गेलंय. बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट्सच नाही आहेत, फॉरेन्सिक रिपोर्ट मध्ये हे समोर आलेलं आहे. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण आणि त्यानंतर या प्रकरणाला लागलेलं वेगळं वळण आणि विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर ओढलेले ताशेरे, त्यामुळे आता या प्रकरणामध्ये कोणतं वळण लागतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण बदलापूर अत्याचार प्रकरण आणि त्यानंतर संतप्त नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्टेशनवर उतरून केलेलं आंदोलन, या आंदोलनाला कुठेतरी हिंसक वळणही लागलेलं पाहायला मिळालं होतं. पोलिसांनी तेव्हा लाठीमारही केला होता, कारण संताप व्यक्त होताना दिसत होता यावेळेला. आणि दुसरं म्हणजे वारंवार सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात येत होती. त्याचबरोबर Eknath Shinde तेव्हा मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde होते आणि Eknath Shinde यांच्यावर सुद्धा टीका करण्यात येत होती, जहरी टीका करण्यात येत होती. त्यानंतर अक्षय शिंदे याला ताब्यात घेण्यात आलं, त्याला अटक करण्यात आली आणि अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला. त्यानंतर अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी हायकोर्टात धाव घेतली. मुंबईच्या हायकोर्टात पहिल्या सुनावणीपासूनच या कारवाईवर संशय व्यक्त करण्यात येत होता. पोलिसांवर ताशेरे ओढण्यात आले होते आणि त्यानंतर इतक्या दिवसांनंतर हे निरीक्षण नोंदवण्यात आलंय. तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी Congress प्रवक्ता अतुल लोंढेजी जोडले गेलेले आहेत. अतुलजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय पोचतोय, बोला.
जी, आपण पाहतोय अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, त्यानंतर संशय व्यक्त करण्यात येत होता या कारवाईवर खरं तर, आणि पहिल्या सुनावणीपासूनच कोर्टानं यावर संशय व्यक्त केलेला, पोलिसांच्या कारवाईवर ताशेरे ओढले होते आणि इतक्या दिवसांनंतर हे निरीक्षण, 5 पोलीस जबाबदार धरण्यात आलेले आहेत कोर्टाकडून. या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
असं आहे की ते स्पष्टपणे तो एन्काउंटर जो आहे तो आपटे आणि ते जे आहे ते शाळेचे लोक जे RSS संबंधित आहेत त्यांना वाचवण्यासाठी झालेला आहे. हे अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे असे संशय अनेकांनी त्याच वेळेस व्यक्त केले होते. जी 9mm ची पिस्तूल होती त्या पिस्तूलला प्रशिक्षण लागतं, मग हा चपराशी माणूस ज्यांनी हे सगळं कृत्य केलं त्याच्यामध्ये डाऊट होता की त्या ज्या केसेस समोर आल्या त्याच्या व्यतिरिक्त अनेक अशा केसेस आहेत. ते सगळं दाबण्यासाठी इतकं झाल्यानंतर सुद्धा अक्षय शिंदे कोर्टासमोर उभा राहून सत्य बाहेर येऊ नये म्हणून त्याचा एन्काउंटर झाला.
जी
ज्या लोकांनी केला त्याच्यापेक्षा ज्याचे ज्याचे डोके याच्या मागे होते, ज्या लोकांनी हे करून घेतलं त्या लोकांवर कायदा जो आहे तो कठोरपणे वापरला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जी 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 लोंढेजी, जरा थांबवते. आपल्यासोबत जितेंद्र आव्हाडजीही जोडले गेलेले आहेत. आव्हाडजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो.
जी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय अपेक्षित करते.
हो हो, पोचतो पोचतो.
अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टानं निरीक्षण नोंदवलेलं आहे. पहिल्यापासूनच विरोधकांनी सुद्धा यावर संशय व्यक्त केला होता. या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
नाही, विरोधक आपलं काम करत असतात, पण सरकार किती निष्काळजी आहे
जी
असं आहे की ऐन निवडणुकीच्या आधी थोडे दिवस सरकारची रॉबिनहुड इमेज जिवंत ठेवण्यासाठी हा माझ्या मतदारसंघात झालेला हल्ला होता.
जी जी
म्हणजे जे काय झालं ते, त्याला एक्झॅक्ट कुठे मारलं, त्या जागाही खोट्या सांगितल्या, त्याला कुठे कुठल्या गाडीतनं नेलं तेही खोटं सांगितलं, आतमध्ये कोण बसलंय तेही खोटं सांगितलं.
जी जी
पोलिसांनी सगळं बनावट प्रयोग केले.
जी.
कारण का त्याच्यात माझ्याकडे व्यक्तिगत साक्षीदार आहेत, त्यांनी जे हे बघितलं सगळं, पोलीस काहीच ऐकायला तयार नाही. आणि शेवटी इतके घाबरले सगळे साक्षीदारी, तेही पळून गेले.
जी.
प्रश्न हा आहे की संपूर्ण चौकशी होण्याच्या आधी ह्या निर्णयाप्रत कशी आली पोलीस की त्यांनीच गुन्हा केला आणि त्याचा एन्काउंटर केला?
जी जी.
आणि एवढ्या जवळनं गोळी लागते का? सोपी गोष्ट आहे.
बरोबर.
मला कोर्ट आहे म्हणून थोडंफार काहीतरी अपेक्षा आहेत.
जी
त्यावेळेस ह्या पोलिसांना जर कोणी करायला लावलं असेल तर ते जबाबदार सरकार आहे.
जी.
सरकारने ह्यांच्याकडनं करवून घेतलं.
आव्हाडजी, सरकार कोणाला वाचवत होतं?
सरकार तिथल्या ज्यांनी हे केलंय ते आपटे थापटे दापटे कोण आहेत ते, ते फरार, आणि ते अक्षय शिंदे मेल्या मेल्या ते हजर.
जी
अरे वा, लोक काय वेडी आहेत की काय महाराष्ट्रातली?
जी.
त्यांचे संबंध कुठे कुठे आहेत मी काय वेगळं सांगायला नकोय. सगळ्यांना माहिती आहे बदलापुरात की ही शिक्षण संस्था कोणाची आहे आणि ती शिक्षण संस्थेची दादागिरी कोणाच्या जीवावर चालते.
जी.
हे असं हे महाराष्ट्रात असं घडायला लागलं आहे की काय, म्हणजे पोलिसांना दोष द्यायचा तर त्यांनी सरकारचा आदेश मानू नये, पण सरकारचे गुलाम असल्यासारखे जर पोलीस वागणार असतील तर आज काय होणार त्यांच्या घरादाराचं, काय होणार त्यांच्या बायका मुलांचं? हे ज्यांनी करून घेतलं स्वतःची इमेज बनवण्यासाठी त्यांना प्रश्न विचारा ना. हे जे पॉलिटिकल असतात ना, हे पॉलिटिकल स्वतःची इमेज सुधारवण्यासाठी आणि बनवण्यासाठी म्हणून जे करून आणतात त्यांचे हे बळी आहेत त्यांचे.
जी जी जी. धन्यवाद आव्हाडजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.
ह्याच्यात जर
तर आपल्यासोबत अतुल लोंढेजीही जोडले गेलेले आहेत. अतुलजी, खरं तर आता जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली हे तुम्ही ऐकली असेल. सरकार, तुमच्या मते सरकार कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करत होतं?
नाही, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं ना, ज्यांनी केलं आहे त्यांना वाचवण्यासाठी, कारण त्यांच्या लिंक त्या सरकारमधल्या लोकांसोबत आहे आणि आपली इमेज जपण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे.
जी
आता पोलीस मरतील बिचारे ज्यांनी प्रत्यक्षात केलं ते, पण ज्यांची डोके त्याच्या मागे लागलेली आहे त्यांना काही होणार नाही. बरोबर उपस्थित केला मुद्दा जितेंद्र आव्हाडांनी की त्यांच्या मुलाबाळांचं काय होणार आता, हे तर फसतील सगळे.
जी जी.
आणि ज्यांनी डोकं लावलेलं आहे त्यांनी पुन्हा सरकारमध्ये आले, सगळा सत्यानाश केला महाराष्ट्राचा, सरकारमध्ये आलेले आहे आणि ते निर्धास्त आहे. त्यामुळे त्यावेळेस ते गृहमंत्री तेच होते, डीजी तेच होते, सगळे तेच होते.
जी
त्यामुळे एन्क्वायरी ही पूर्ण झाली पाहिजे आणि जे दोषी असेल त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी.
जी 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 जी. धन्यवाद लोंढेजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.
तर अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. विरोधक सुद्धा हाच मुद्दा उचलून धरतील. सरकारनं स्वतःच्या संरक्षणासाठी खरं तर पोलिसांना ही कारवाई करण्यास भाग पाडलं असं विरोधकांचं म्हणणं आहे. थेट आरोप करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार आहेत. त्याचबरोबर आता पोलिसांच्या आडून कुठेतरी आता सरकारवर सुद्धा ताशेरे ओढले जात आहेत. बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट्सच आढळलेले नाहीयेत असं अहवालात म्हटलं गेलंय. न्यायालयीन चौकशी समितीचा अहवाल हायकोर्टात सादर करण्यात आलेला आहे. राजकीय गणित जुळवण्यासाठी फेक एन्काउंटर करण्यात आल्याचं म्हटलं गेलंय. तर अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार म्हटल्याचं गेलंय. गुन्हा दाखल करून कारवाई करा असे थेट आदेश हायकोर्टानं दिलेले आहेत. दरम्यान बदलापूर अत्याचार प्रकरणी अक्षय शिंदे हा मुख्य आरोपी होता. त्यानंतर अत्याचारानंतर खरं तर मोर्चे निघाले, हिंसाचार उफाळला होता आणि त्यानंतर अक्षय शिंदेला अटक करण्यात आली. अक्षय शिंदेच्या अडचणीत वाढ होऊ लागली आणि त्याचा थेट एन्काउंटर करण्यात आला.